आजच्या आपल्या महिलांच्या कार्यक्रमाला माझे वे- मित्र आणि आमच्या जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाजीराव दराडे साहेब आणि सर्व टीम, मला वाटते दराडे ताई ताईंनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना आज माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आत्ताचे उपमुख्यमंत्री, आज आपण सर्व महिला इथे उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये एक नावन्य जे लाडक्या बहिणीला मदत करणारा मुख्यमंत्री आपला भाऊ यांचा वाढदिवस आहे. आणि सकाळपासून मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये दोनशे साठ दोन दोन कोटी साठ लाख महिलांना मदत करणारा मुख्यमंत्री आहे. आणि हा मुख्यमंत्री करत असताना मग त्यांचा वाढदिवस आहे. आणि मला असं वाटतंय मुख्यमंत्री आता दीड हजार रुपये देत असेल तरी महिलांना रोजगार स्वतःच्या उद्योजकासाठी तयार व्हायला मी दराडे ताईंना आणि त्यांच्या टीमला एक विनंती करेल की आपण महिलांना पंधराशे रुपये महिन्याला देतो, परंतु त्या महिलेचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याचं घर व्यवस्थित चाललं पाहिजे. म्हणून महिलांना उद्योजिका करण्याच्या संदर्भात या ठिकाणी मी गेल्या वेळेस एक प्रस्ताव ठेवला होता. त्या प्रस्तावाला माझा मुलगा आहे प्रशांत लोखंडे, यांनी एक आपल्याकडे महिलांना उद्योजका करण्यासाठी मी ताईंना विनंती करेल, ज्या महिला असेल त्यांना आपण सोलर ड्राय, पिठाची चक्की, पापडाची व्यवस्था, कोंबड्या पाळण्याचा एखादा खरोडा करून, एक तर मला सांगायला आनंद वाटतो, त्या प्रत्येक महिलेला चार पाच ते दहा हजार पंधरा हजार रुपये महिलेला मिळालं तर त्यांचं कुटुंब चांगलं चालेल. आणि म्हणून कायमस्वरूपी कोणत्या गटाची, कोणत्या संघटनेची, कोणती पक्षाची, पण महिलेला मदत करण्याची भूमिका आपण ठेवली तर बाजीराव दराडे साहेब, त्यांचं कुटुंब अनेक सामाजिक काम करत असताना लोकांना सुखादुखामध्ये आपण राहतो, त्यांना आपण मदत करतो, त्यावेळेस ते पुढच्या काळामध्ये आपल्याबरोबर राहतात. मी ताईंना विनंती करेल, महिलांना उद्योजक करण्यासाठी सोलर ड्राय असेल, कुक्कुटपालन असेल, गायाचं पालन असेल, बकरी पालन असेल, असे छोटे छोटे उद्योगाच्या संदर्भात केंद्राची आणि राज्याची मदत ह्या महिलेला देण्याची भूमिका मी माजी खासदार म्हणून या ठिकाणी आपल्याबरोबर राहून आपल्याला नवीन उद्योजका निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आम्ही एवढेच सांगतो, आपल्या कार्यक्रमाला मध्ये व्यत्यय आणलाय, पुढाऱ्याला भाषण करताना माईक घेतल्यानंतर काय कळत नाही किती वेळ बोलायचं. मी आपला मध्ये डिस्टर्ब केल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपला कार्यक्रम मनापासून चांगला व्हावा या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.